तुम्ही यूट्यूब क्रिएटर आहेत आणि तुमच्या चॅनलवर अशा प्रकारच्या चुका होत आहेत तर आजच सावध व्हा, कारण तुमच्या चॅनलवर जर या प्रकारच्या चुका होत असतील तर तुम्हाला यूट्यूबकडून एकही रुपया मिळणार नाही, तुमच्या चॅनल मॉनिटाईज कधीच होऊ शकणार नाही. तर तुम्हाला जर या चुका जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्हाला चॅनलला लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचे आहे. तर बघा, यूट्यूबच्या म्हणण्यानुसार तुमचा व्हिडिओ हा कुठल्याही प्रकारचा असू द्या, स्टोरीजचा असू द्या किंवा व्लॉगिंगचा असू द्या, धार्मिक असू द्या, कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ असेल तरी चालेल. परंतु कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ बनवा, काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु तुमच्या व्हिडिओमध्ये प्रेझेंट असणे महत्त्वाचे आहे. काय प्रेझेंट असलं पाहिजे तर तुमचा आवाज किंवा तुम्ही, या दोन्ही गोष्टींपैकी एक तरी पाहिजे. दोन्हीच गोष्टी हव्या असं काहीही नाही आहे, दोन्ही गोष्टीपैकी एक तरी गोष्ट हवी आहे. म्हणजे तुमचा आवाज तरी पाहिजे किंवा आत्ता मी जसा व्हिडिओ बनवत आहे त्या प्रकारचा व्हिडिओ बनला पाहिजे. तर यूट्यूबच्या म्हणण्यानुसार या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, कारण तुम्ही प्रत्येक यूट्यूबर हा एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम खूप मेहनतीने कंप्लीट करत असतो. म्हणजे दोन तीन वर्षाची कोणाकोणाला मेहनत लागत असते आणि तिथपर्यंत गेल्यानंतर मॉनिटायझेशनची जेव्हा वेळ येते, मॉनिटाईजची जेव्हा वेळ येते आणि तुम्ही अप्लाय करता त्यावेळेला कळतं की तुमचा चॅनल हा रियूज कंटेंट यूज करतो म्हणून, म्हणजे रियूज कंटेंट वापरतो. तर त्यावेळेला खूप प्रॉब्लेम येतात आणि आपल्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्याच्या त्याच्या मागे आपली खूप मेहनत असते आणि रियूज कंटेंट आला की चॅनल मॉनिटाईज होत नाही. तर या गोष्टीची पूर्णपणे तुम्ही काळजी घ्यायची आहे, कारण हे सगळं झाल्यानंतर आप जर का एवढं एक हजार सबस्क्रायबर, चार हजार वॉच टाईम एवढं कंप्लीट करूनसुद्धा जर हाती काहीच नाही आलं तर एवढी सगळी मेहनत पाण्यात जाते आणि हाती काहीच उरत नाही, बोलायलासुद्धा काही उरत नाही. माणूस पूर्ण, ती व्यक्ती जी आहे पूर्ण डिप्रेशनमध्ये जाते. आणि म्हणूनच तुम्हाला सुरुवातीपासून यूट्यूबची माहिती घ्यायची आहे आणि नंतरच व्हिडिओ बनवायचे आहे. सगळी माहिती करून घ्या आणि नंतरच व्हिडिओ बनवा. त्याचप्रमाणे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की जर तुम्हाला तुम व्हिडिओ बघायचे असतील, तुमचेच व्हिडिओ जर पाहायचे असेल तर तुमच्या चॅनलवरून पाहायचे नाहीत. तुमच्या चॅनलवरून तुमचाच व्हिडिओ पाहण्यास सक्त मनाई आहे. फक्त कसं पाहायचं आहे, जर तुम्हाला पाहायचेच आहे तर तुमचा दुसरा ईमेल I D open करा आणि त्याच्यावरनं तुमचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुमच्या फोनवरून जर पाहायचा असेल तर.
दुसरा ईमेल I D open करून पाहू शकता, पण तुमच्याच चॅनलवरून तुम्ही व्हिडिओ पाहायचे नाही आहेत, त्यामुळे सुद्धा नंतर चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर यूट्यूबमध्ये करिअर करायचं आहे, तुम्हाला जर तुमचा चॅनल ग्रो करायचा आहे तर या गोष्टी जाणून घेणे, सगळ्या समजून घेणे आणि नंतरच व्हिडिओ बनवणे, या गोष्टी करणे खूप महत्त्वाचे आहे. नंतर खूप प्रॉब्लेम येतात. तुमच्या चॅनलवर रियूज कंटेंट वापरले असतील तर आजच ते व्हिडिओ डिलीट करून टाका, कारण तुमच्या त्या व्हिडिओजमुळे तुमच्या पुढच्या व्हिडिओजला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर यूट्यूबबद्दल जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावर व्हिडिओ बनवला जाईल आणि खूप साध्या सोप्या भाषेत बनवला जाईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.